शिवसेना आर्णी तालुक्याच्या वतीने स्थानिक शिवनेरी चौकात सात एप्रिलला दुपारी धरणे आंदोलन करण्यात आले. भाजपाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांच्यावर I N S Vikrant प्रकरणी देशद्रोहाचे गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी शिवसेना आर्णीने पाठवलेल्या प्रेस नोटमधून केली आहे. भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी दोन हजार तेरा साली I N S Vikrant वाचविण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी गोळा केला होता. या रकमेतून या युद्धनौकेचे स्मारक बनविण्यासाठी हा निधी किरीट सोमय्या यांनी राजभवन येथे जमा करणे आवश्यक होते. पण माहितीचा अधिकार कार्यकर्त्यांना मिळालेल्या उत्तरातून त्यांनी ही रक्कम जमा केलेली नाही. शंभर कोटींच्या वर रक्कम सोमय्याने हडपली. हा नुसताच घोटाळा नसून देशद्रोह आहे. या विरोधात आर्णी शिवसेनेतर्फे सात एप्रिल दोन हजार बावीस रोजी शिवनेरी चौक आर्णी येथे किरीट सोमय्या यांच्या विरोधात निदर्शने करण्यात आली व घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी उपस्थित प्रवीण शिंदे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रवी राठोड, शिवसेना तालुका प्रमुख पंकज शिवरामवार, बबलू देशमुख, पवन वाघमारे, लक्ष्मण पठाळे, उत्तम राठोड, गणेश बोकसे, सदाशिव धाये, प्रवीण भाकरे, विष्णू पवार, उमेश राठोड व आदी शिवसैनिक उपस्थित होते. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.